माझी आदर्श माझी आजी. मी कोणत्याही वाईट गोष्ट करणार इतक्यात माझी आजी थांबवते. मला माझी आजी माझ्यासाठी खूप प्रिय आहे. मला ती खूप आवडते. ती मला ओरडते पण तितकेच लाड सुद्धा करते. मी कितीही मोठ्या संकटात असू द्या, पण माझी आजी माझ्या बचाव करण्यासाठी सोबत असते. कधीही तिचा प्रश्न अभ्यासावरच असतो. ती कधीही मला चांगल्याच सवयी लावते. आजी ही कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ व अनुभव संपन्न व्यक्ती. माझी आजी प्रेमळ आहे. आजी मला जुन्या काळची कथा, रामायण, महाभारत, लोककथा अशा अनेक गोष्टी सांगते.